नाशिक पोलिसांनी कारवाईचा धडाका लावला आहे. नाशिक शहरात वाढत चाललेल्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर आणि आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं नाशिक रोड पोलिसांनी मोठी कारवाई करत गावठी कट्ट्यासह एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराला अटक केली आहे. निवडणूक काळात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार नाशिक रोड विभागात शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर विशेष लक्ष ठेवण्यात येत होतं. 17 डिसेंबर रोजी नाशिक रोड गुन्हे शोध पथकाला सामणगाव रोड परिसरात एक संशयित शस्त्र घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. पोलीस शिपाई सागर आडणे आणि अरुण गाडेकर यांनी ही माहिती तातडीनं वरिष्ठांना कळवली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचत संशयिताला ताब्यात घेतलं. तपासादरम्यान मनोहर डोगले असं आरोपीचं नाव निष्पन्न झालं असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा सुमारे 31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीला नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलं असून अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शाखेच्या पथकानं यशस्वीपणे पार पाडली आहे. निवडणूक काळात गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नाशिक पोलिसांची ही कारवाई अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्या मुक्त आणि निर्भय वातावरणात होण्याच्या अनुषंगानं आमचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सपकाळे साहेब आणि सर्व आमची डीबीची टीम, त्याच्यामध्ये API Suryavanshi साहेब आहेत आणि विशेषतः ज्यांना याची माहिती मिळाली ते आमचे पोलीस शिपाई सागर आडणे आणि पोलीस शिपाई अरुण गाडेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या हद्दीमध्ये अवैध अग्निशस्त्र त्या ठिकाणी बाळगतो आहे आणि त्या अनुषंगाने जेव्हा आम्ही छापा मारला तर त्यावेळेस इसम नामे मनोहर कैलास डोगळे याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक राऊंड अशा पद्धतीने एकूण 31,000चा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदर इसम हा रेकॉर्डवरचा आहे. याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे आहेत, त्याचा देखील आम्ही पुढील तपास करत आहोत. आणि एकूणच सदरची कारवाई ही आगामी महानगरपालिका निवडणुका निर्भय निष्पक्षपणे पार पाडावे या वातावरणाच्या अनुषंगानं करण्यात आलेली आहे. या कारवाईबद्दल मी नाशिक रोड डीबी आणि सर्व त्यांचे अधिकारी अंमलदार यांचं कौतुक करतो आणि अशाच पद्धतीने इथून पुढच्या कालावधीत देखील कारवाई होतील अशी नागरिकांना ग्वाही देखील देतो.